Hello everyone, welcome back to my new video. तर हा व्हिडिओ आहे स्पेशल because हा व्हिडिओ आहे माझ्या फर्स्ट वटपौर्णिमा पूजेचा. तर मी गावी गेलेली पुण्याला आणि तिथे मी हे पूजा केली. तर इथे माझ्यासोबत आहे सोनल मामी आणि मनीषा मामी. जी ग्रीन साडीमध्ये आहे ती सोनल मामी आहे आणि मनीषा मामी is in red sari. तर या दोघी खूप स्वीट आहेत, या दोघी नेहमी मला हेल्प करतात. तर आता इथे मला माहिती नव्हतं, म्हणजे पाहिलेलं आधी की कसं करतात व्हिडिओजमध्ये हे ते आधीपासून आपण बघतो, बट ॲक्च्युअलमध्ये मला माहिती नव्हतं की कसं काय सगळं करायचं. तर इथे मला सोनल मामी आणि मनीषा मामी सारखं सांगत होते की काय काय करायचं, छोट्या छोट्या गोष्टी होत्या त्या सगळ्या सांगत होतं की हे कर ते कर. तर त्या दोघी पण खूप स्वीट आहेत, नेहमी हेल्प करतात. आणि इथे बघू शकता तुम्ही, हवा येत होती तेव्हा पण मी माझा पदर होता तो ओढत होता, तर सोनल मामीने <laughs> पकडला. तर अशा खूप स्वीट आहेत त्या दोघी पण. तर मस्त मी तयारी केलेली, कारण मला खूप आवडतं रेडी व्हायला. आणि ही साडी तुम्ही बघू शकता, ही माझ्या मम्माची साडी आहे. तिने अशीच घातलेली एकदा दादाच्या घरी पूजा होती तेव्हा, त्याचं हे होतं हाऊस वॉर्मिंग होतं तेव्हा घातलेली. तर मला तेव्हा खूप आवडली तिची साडी. तेव्हाच मी तिला सांगितलं की मला नेक्स्ट ही दे, मला नेक्स्ट टाईम काही पण ओकेजन येईल तेव्हा मला घालायची आहे. तर साडी तर मला नेसता येत नाही, तर सोनल मामी आहेत त्यांनीच मला नेसवलेली. म्हणजे मम्मीकडे असते तेव्हा मम्मी नेसवायची, आणि आता इकडे तर गावी गेले तर सोनल मामी नेसवतात, तर त्यांनी नेसवलेली मला. आणि मस्त रेडी होऊन मी, आणि हा या दिवशी मी उपवास पण धरलेला. आणि नंतर मग पूजा करत होतो आम्ही. आता इथे मामी हे करतात आहे, 1 ते 5 मणी असतात ते बांधायचे असतात मंगळसूत्राला, तर ते करत आहे. आणि नंतर आम्ही मस्त पूजा झाल्यानंतर आम्ही रील्स पण बनवल्या. त्या दोघी पण माझ्यासोबत डान्स करतात. त्या रील्स मी पोस्ट नाही केल्यात कुठे, <laughs> पण आम्ही असंच बनवलं, खूप मज्जा केली नंतर, कारण एवढं सगळ्यांनी असं रेडी केलेले ना सगळे साडी हे ते. आणि वटपौर्णिमाला नेहमी मजा येते, कारण जेवढ्या पण बायका असतात तिकडे सगळ्या एकत्र मिळून मग आम्ही फोटोशूट करतो, व्हिडिओज काढतो, मज्जा येते एकदम ते सगळं असं करायला. आता याच्यानंतर आम्ही 7 राऊंड्स पण मारणार आहे, 7 असं 7 वेळा. हे बघा आता स्टार्ट केला, आपला थ्रेड असतो तो अटॅच करायचा आणि मग स्टार्ट करायचं राऊंड करायला. हे 7 टाइम्स केलेलं.
स्वारी थांबली गदारी, सात जन्मासाठी बांधली ग दोरी, सात जन्मासाठी बांधली ग दोरी, आज मनमणी तन्मणी हरखला ग. रंगमाळी रंगमाळी गंध भारी, आनंद भारी, गाठी बांधी सावळ्याचा शेला, गाठी बांधी सावळ्याचा शेला, रंगमाळी रंगमाळी. सात जन्माची साथ हातामध्ये घेऊन हात, तुझ्या माझ्या प्रेमाची रा हो दे नवी पहाट, ओढ तुझ्या प्रेमाची राय गडीच माया.
तर फायनली सगळं पूजा करून झाल्यानंतर मी फोटोशूट केलं. ऑब्व्हियसली इतकं रेडी झालेली तर सगळ्यांसोबत फोटो काढले. Thank you for watching this video. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Bye.